कृषी उत्पन्न बाजार समिती संचलित स्वर्गीय अण्णासाहेब मगर मांजरी उपबाजार बाजार समितीनं खोतीदारांना शेवाळवाडी बाजार समिती परिसरात येण्यास मज्जाव केला. यामुळे खोतीदारांवर अवलंबून असलेले तीन तालुक्यातील दौंड, पुरंदर, हवेलीतील शेतकरी संतप्त झालेत. स्वर्गीय अण्णासाहेब मगर मांजरी उपबाजार समितीच्या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांनी भाजीपाला न काढण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन न्यूज नाव नेटवर्कचे प्रतिनिधी तुषार पायगुडे यांनी घेतलेला हा आढावा.
शेवाळवाडी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीची शेतकऱ्यासाठीची खुली बाजारपेठ अशी मानली जाणारी बाजारपेठ काही दिवसापासून शेतकऱ्याला अवेल वाचून शेतातला माल वाया चाललेला आहे. आपण अशा शेतकऱ्यांच्याकडे भेटीसाठी आलेलो आहे की ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती की हे दुबार विक्रीच्या नावाखाली अनेक शेतकऱ्यांचा माल खरेदी करणं किंवा त्या बाजारात येऊन देणं हे बंद केलेलं आहे. लोणी काळभोरचे काळभोर म्हणून शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलतोय की तुम्हाला जे आता शेतातून जो माल काढणं आणि बाजारात नेणं याच्यात काय अडचणी येत आहेत?
काही व्यापाऱ्यांना माल नेऊन देत नाहीत, विकून देत नाहीत मार्केटमध्ये, ही अडचण आहे.
बरं, म्हणजे व्यापाऱ्यांनी तुमचा माल घेतायत आता, तो तुम्हाला परवडतो देणं?
हां, देणं परवडतंय की.
बरं, म्हणजे त्याची तुम्हाला व्यापाऱ्याविषयी कुठली हरकत नाही?
हा, व्यापाराविषयी हरकत नाही.
नाही, ओके. या ठिकाणचे शेतकरी आहेत की जे म्हणतात की आम्हाला व्यापाऱ्यांनी जरी येऊन बाजारातून म्हणजे शेतातून माल नेला तरी तो परवडत. या ठिकाणी प्रगतशील शेतकरी की जे अभ्यासू आहेत, स्वतः सीए आहेत, गेले पस्तीस वर्षापासून सीए ची प्रॅक्टिस करतात असे कामटे साहेब आहेत. मी कामटे साहेबांना विनंती करतो, कामटे साहेब मला एक सांगा की या शेतकऱ्यांचं जे आता खोतकरी किंवा दुबार विक्री ही जी काही बंदी केलेली आहे याच्यामध्ये कितपत योग्यता वाटते?
नाही, हे तर हवेली तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या प्रपंचावरतीच घाला घातल्यासारखं आहे. व्यापार हा दुसरा भाग आहे. आज शेतकऱ्याकडे ती यंत्रणाच नाहीये की त्याचा पिकवलेला माल तो कोणत्या वाहनामधून पोच करेल. त्याच्या छोट्याशा मालासाठी किंवा म- त्या मालासाठी तो टेम्पो कुठून पाहणार, त्याला ती म- माल काढण्यासाठी लेबर कुठून मिळवणार, त्याची ओझी घालून ती मार्केटमध्ये पोहोचवण्यासाठी तो गडी कुठून शोधणार आणि तिथं नेल्यानंतर ती विक्री करण्यासाठी तो वेळ कुठून काढणार. आणि ह्या व्यापाराच्या गोष्टी जर शेतकरी करत बसला तर त्याचा शेतातला माल तो कसा पिकवणार? शेतकरी का आज त्याच्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध नाहीयेत किंवा त्याच्या स्वतःच्या मालकीच्या नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये घरातून जुजबी लोक शेत शेतीवरती काम करणारे असताना अशा परिस्थितीत शेती पडीक ठेवूनही अं, परवडत नाही. आणि मग ज्या शेतकऱ्याचा पूर्ण प्रपंच त्या शेती उत्पन्नावरती अवलंबून आहे अशांनी काय करायचं? आणि म्हणूनच हा व्यापार बंद झाल्यापासून गेल्या महिनाभरामध्ये लोकांच्या मध्ये इतकी प्रचंड तीव्र नाराजी उत्पन्न झाली की लोक आज रस्त्यावर उतरतील, कारण आज त्यांचं पूर्ण आर्थिक चक्रच बंद झालेलं आहे.
आज कामटे साहेबांनी शेतकऱ्याच्या बाबतची त्यांना दोन्ही ब्रिज माहिती, व्यापार माहिती आहे, शेती माहिती आहे, त्याचबरोबर शेतकऱ्याचं हितही माहिती आहे. त्याचबरोबर एक शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या आपल्या शेतात आता काय
आता कोथंबीर आहे.
कोथिंबीर आहे. आपल्याकडे आता जी कोथिंबीर आहे किंवा अजून काही पिकं आहेत, ही जे खोतकरी येऊन तुमच्याकडून घेतायत याला तुमचं समर्थन आहे का विरोध आहे?
नाही नाही, समर्थन आहे त्या- त्यांना विरोध म्हणजे कमिटीला विरोध आहे आमचा.
काय कमिटीचं कोणतं धोरण तुम्हाला पटत?
कमिटीचं धोरण म्हणजे आजपर्यंत जी घटना आहे तुमची शेवाळे मार्केटमधली जी घटना आहे, तुम्ही चवलीत आलेले धंदारे करणारे जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना तुम्ही बंधन घालायचं सोडून खोती घेणाऱ्या व्यापाऱ्यांना बंधन घालायचं तुम्हाला अधिकार कोणी दिला?
म्हणजे आता जे shetkari आहेत की जे शेत त्यांचं म्हणजे जी बाजारपेठ आहे शेवाळवाडी, ते असं सांगितलं जाते की ती फक्त शेतकऱ्यांसाठी आहे.
हा हा हा
मग आता हे जे खोतकर आहेत ते व्यापारी म्हणून शिक्का मारतायत किंवा दुबार विक्री आत्ताही बाजारात चालू आहे.
अहो दुबार जरी विक्री चालू आहे ते का चवलीत आलेले धंदे करणारे तुम्ही बंद करायची का व्यापारी माल काढून आणतो? शेतकऱ्यांचा आज काय वर आहे आम्हाला. त्यांच्याकडे मजुराचे जे बांधिलकी आहे, बारा महिने आठवून काय त्यांच्याकडे काम असतं. शेतकऱ्याला महिन्यापुरता माल आहे, त्याला दोन दिवस जर माल काढायचा म्हणलं तर ते म्हणतात तुम्ही दोन दिवस जाणार, आम्ही क- नंतर कुठं जायचं, तुम्ही आमचे पोटं भरू शकता का? या भाषा ऐकायला लागतात. गडी घ्यायला गेलं तर तो म्हणतो दोन दिवसापुरता तर हजार रुपये देणार का? नाही, माल विकायचा हजार रुपयाचा आणि इथंच आपण तीन हजार बायांचे आणि त्यांचे मोजायचे, आणि बाय तर मा- पाच वापरलाच ना जे ते रुपये मिळत नाही. या मालाची विल्हेवाट कोण कमिटी लावणार का? हा तुमची घटना जी लिहिलेली आहे शेवाळवाडी मार्केटची, तिथं काय दलाल नाही. हा स्वतः shetkari माल स्वतः विकतो. तुमचे काय असेल ते प्रमाणे त्याचे ते पैसे तिथं मोजितोय. तुमचे का काय म- म- पट्टीचे काय पैसे तुमचे असेल कमिशनचे किंवा कशाचे काय तुमचा शेअर असेल त्या पद्धतीने पैसे तिथं मोजितोय. पण तुम्ही जे आता जे जे का कोंडी जी शेतकऱ्यांची केलेली आहे ही मोठी चूक केलेली आहे तुम्ही. जो चवलीत आलेले धंदा करतो तो शेतकऱ्याला माल घेतो, तिथं विकतो, त्यांना सोडले चोरांना आणि या सज्जनांना धाडायचा. आम्ही काय मूर्ख आहे का त्यांना म- बिगर पैसे जर दिले तर त्यांना घरात कोंडून आणू आम्ही. आम्ही आज कष्ट करून पिकावतोय, कर्ज पाणी करून पिकावतोय, काय यांची घर भरायला आम्ही पिकायला येडं नाही आम्ही. सगळे shetkari आता गेला काय ठेवू, सगळे सुज्ञ shetkari आहेत आणि आधुनिक पद्धतीने शेती करतात. कोणचा माल आज शंभर रुपये ते चारशे रुपये किलो पर्यंत नाही आता. त्या धान्याच्या जर किमतीत जर तुम्हाला जर बाजारभाव जर त्यांनी जर नाही दिला तर आम्ही काय येडे आहेत का त्यांना द्यायला? आता हे जे चाललेलं आहे ना हे तुम्ही सगळं बंद करा दुकान तुमचं, आणि त्या बिचाऱ्यांना पोट भरू द्या आणि शेतकऱ्याला पोट भरू द्या. नाही तर तुम्ही मजुरांची व्यवस्था करा, गाड्याची आणि मजुराची.
अत्यंत पोटतिडकीनं त्यांनी त्यांच्या शेतातल्या शेताच्या बांधावरती येणाऱ्या अडचणी सांगितल्या. कारण जर शेतातला शेतमजूर रेग्युलर काम मिळत नसेल तर तो शेतावरती येऊन उपयोग काय? तर हे रेग्युलर काम मिळणारे जे खोतेकरी आहेत, जे बाजारात जातात खोतकर, हे जे बाजारात जातात, बाजारातून ते जे टीम आहे म्हणजे त्यांचा टेम्पो असेल, त्यांचा तो टेम्पो चालक असेल किंवा त्याच्यावरती असणारे जे मोलमजूर आहेत त्यांना रेग्युलर काम मिळतं. त्यामुळे ते इतर ठिकाणी जाणं आणि त्यांना ते रोजगार परवडत नाही आणि तो शेतीसाठी हा रोजगार त्या शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन तो घेतला जातो. ही शेतकऱ्याच्या बांधावरची व्यथा आहे. या शासकीय इमानत इमारतीमध्ये, शासकीय कार्यालयामध्ये बसलेल्या या अधिकाऱ्यांना कळणार तरी कशी? Tushar Paygude, news now network, Pune.